नमस्कार, माझे नाव आहे रोशन संदीप कोंडारी आणि माझे शाळेचे नाव आहे संत ज्ञानमाता आदिवासी हायस्कूल, उपलाट पाटीलपाडा. आमचे प्रोजेक्टचे नाव आहे ऊस वाहतुकीसाठी आधुनिक बैलगाडी. आम्ही या आधुनिक बैलगाडीमध्ये supporting wheel, anti brake आणि सोलार आणि सिग्नल आणि हेडलाईट पण लावले आहेत.
system
ह्या ह्या प्रोजेक्टमध्ये जे साखर कारखाने असतात ना, त्याच्या आजूबाजूला जे शेतकरी असतात ना, ते जास्त करून ऊसाचीच लागवड करतात. त्यां त्यांच्यासाठीही आम्ही आधुनिक बैलगाडी बनवली आहे. जे ज्यांच्याकडे पैसे जास्त नाहीत ना, ते त्यांच्याकडे थोडेसे कमजोरच बैल असतात ना, त्यांना इकडे ऊस खूप जास्त असतात ना, तर त्यांचे खांद्यावरील भार थोडासा कमी करण्यासाठी आम्ही इकडे शॉकअप्सर लावलेले आहेत त्यांचे, म्हणून त्यांचे जे खांद्यावरचा भार आहे तो थोडासा तरी कमी होईल.
नंतर आहे अँटी ब्रेक सिस्टम. जेव्हा चढावाच्या ठिकाणी ही गाडी मागे येत असेल आणि बैलांना कसं खूप त्रास होतो आणि त्यांचे पाय घासरले जातात, कधी कधी तर ते मृत्यू पावतात. म्हणून आम्ही हा अँटी ब्रेक सिस्टम लावला आहे, ज्याच्याने गाडी मागे नाही सरकणार पण पुढे जाऊ शकेल. आम्ही ह्याच्यात सपोर्टिंग व्हील पण लावले आहे, मग बैलांना मदत मिळेल की ती गाडी पुढे जाईल.
आणि ह्यामध्ये आम्ही हायड्रॉलिक्स पण लावले आहेत, जेणेकरून इकडे जे ऊस किंवा दुसरा माल असेल ना, तो खाली उतरवण्यासाठी मदत होईल. आणि इंडिकेटर सुद्धा पण लावले आहेत, जेणेकरून ही गाडी जर का रस्त्यावरती रस्त्यावरती चाललेल ना, तेव्हा जो मागचा वाहक चालक असेल त्याला थोडासा गाडीचा अंदाज येईल की आता गाडी थांबणार आहे की वळणार आहे ते. आणि जर का तुम्हाला रात्री पण हे गाडीची गरज भासली ना, तर इकडे फोकस पण लावलेला आहे.